ते तू शेजारी आले ना, एकदम जीव घाबरा होतो.
हो. सो गाईज, घरी आलेलो आहोत. म्हणजे आम्ही बाहेर गेलो नव्हतो, पण शंभू आणि त्याचे पप्पा गेले होते. लग्नाची तयारी सुरू झालेली आहे, पत्रिका तयार व्हायला टाकलेल्या आहेत. आणि आज अनंत चतुर्दशी आहे. आबोलीचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त आज मस्त मस्त पार्टी आहे आमच्याकडे. आणि आज काय काय आहे जेवायला?
इडली, डोसा.
इडली. हे बा, हे बा इडली.
हे बघा इडली, इडली बघा.
<laughs> इडली खाणं चाललंय शंभू. इडली आहे, चटणी आहे, वरण आहे.
आणि तुमच्या सगळ्यांचे खास करून जे आमचे व्हिडिओ बघतात त्यांचे आभार, ज्यांनी आबोलीला पण सपोर्ट केला आणि आमच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करताय.
आणि
आमचे लवकरच 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील अशी मी आशा देवाकडे करतो.
आणि 10,000 सबस्क्रायबर झाले याची पार्टी आबोलीकडनं वेगळी मागावी लागणार आहे.
हो हो,
आजची पार्टी ही आम्हाला वंदना काकूंनी कालच त्यांनी इडलीचं सांगितलं की तुमचे 10,000 सबस्क्रायबर होत आहे तर माझ्याकडनं ही पार्टी आहे तुम्हाला. सो ही आबोलीकडनं वेगळी द्यावी लागेल बरं का बाई तुला.
देणार देणार मी. आज संध्याकाळी आपण जाणार आहे गणपती बाप्पाचा विसर्जन पाहायला तेव्हा.
सो गाईस, चला गणपती बघण्यासाठी आम्ही चाललोय. शंभू, कुठे चाललोय आपण? यावर्षी आम्ही सुद्धा गणपतीला शंभूला लाईनीतल्या गणपती दाखवायला नेतोय. चलो गणपती बाप्पा, चला. घातले शूज. शंभू बघ किती छोटे छोटे गणपती बाप्पा आहे. विसर्जनाला चालले. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
शंभूला आमचा. ये! आई धरते, आई धरते. येल्लो कुठे? जाऊ दे ग, जाऊ दे. कुठलाही कलर. ती देणार आहे ना तुला, तिला. बरं घे. ते बा, ब्लू नको हिला, येल्लोच हवाय. येल्लो छान दिसतोय मग. यांचा काही वेगळाच आहे. सक्सेस मिळालं. घे बा बाई, घे. <laughs> फुग्यासाठी चाललोय. मजा आली का? शंभूला फुगा घेतला गेलाय आमचा आणि गर्दीत शूज हरवला आमचा. हा.
ओके.
हा. पाणीपुरीसाठी वा. पाणीपुरी आणि हे पाय आमचं खेळणं जे आम्ही घेणं पाणीपुरीसाठी.
खेळणं देऊन दिलं त्याने. खेळणं तू खेळ, मी पाणीपुरी खातो.
आ? काय खाता तू? पाणीपुरी. सो गाईज, आम्ही गणपती पाहून आता घरी आलोय आणि साधी खिचडी लावली इथे. आप्पाचं चाललंय काय? आप्पा, काय बनवणं चाललंय?
टमाट्याची चटणी.
टेन्शन घेऊन बनवत नको, हसत बनव.
ते तू शेजारी आले ना, एकदम जीव घाबरा होतो.
हो हो, जीव घाबरावतो म्हणे. हसत बनव अन्न, छान होईल, नाही तर तुझा राग उतरेल त्या टमाट्याच्या चटणीमध्ये.
अरे यार, आज मस्त वरण बट्टी दादा तुझ्यामुळे जाऊ दे, पण ठीक आहे तू.
अगं आपण थकून थाकून आलोय, एक तर करतोय तो, करू द्या ग त्याला, अप्रिशिएट कर बिचाराला. कर कर, छान करतोस बरं तू. नी हसून दे.
एकदम छान.
<laughs> नकली हसतो तो.
आणि ना पदार्थ बिघडतो माझा.
काय म्हटलास? काय खोटारडा पदार्थ बिघडतो म्हणे माझा.
पदार्थ बिघडून जातो.
आणि तू माझ्या मध्ये मध्ये करतो, मी स्वयंपाक करते तेव्हा काय
तेव्हा पण पदार्थ बिघडतात.
चांगले नाही सांगत, चांगलं खाल्लेलं सांग बरं, वाईटच पदार्थ सांगतो तू लोकांना.
कोणाचे पदार्थ चांगले?
मी केलेले चांगले पदार्थ. गॅस कमी कर रे बाबा. हा हा, चमचा गरम होऊन गेला. हे वा शंभूचे नवीन चप्पल्स, तुम्हाला माहितीच आहे ना, आम्ही घेतल्या त्या पण. हा हे पोरग चप्पल घालून सोडून असाच फिरतो का रे? चपला काय घालत? अनंत चतुर्दशीच्या गर्दीत हा शूज हरवून आलाय. शूज कुठे गेले? गणपती बाप्पा पडले. कोणी पाडले ते? मी. तू जेवला का शंभू? आईकडे बघ. शंभू, का आणलाय सूप आणि कोणचा? हा उंदीर मामा पकडायला. हे उंदीर पळाला आता इथून. त्याच्या पप्पाने लगेच पाय वर करून बसून घेतलं.
उचला बिचला कुठे का म्हणजे काय काय
ते पोरग पा झाडू सूप घेऊन आला की उंदीर मामा मी पकडतो. का रे हुशार,
कुठे पळायला म्हणजे
कुठे पळाला पण तो? बाहेर पळाला. बर, हे पा पसारा काढ सगळा.
तर त्याला आम्हाला पुढे दे.
शंभू काढ पसारा, सगळा पसारा काढ, आपण खेळूया दोघ जण. काढ. स्टंप कुठे? स्टंप, स्टंप कुठे? आपण कसं फेकतोय? ए शंभू, हे कोण आहे रे? हे कोण आहे? कोण आहे हा? कोण आहे?
काढला गेला पसारा. वा, हे पाहून घ्या, पाहून घ्या. अरे, मला बसायला जागा नाही येणार आहे. मजा मजा, छान, सुंदर. हो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. दाखव C for cat, दाखव लवकर ये, लवकर ये. दाखव C for cat कुठे? हा, C for cat. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तो माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.